श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आज नवीन अशा व्हिडिओला चालू करते. तर पहा, 17 सप्टेंबर 2024 पासून पितृ पंधरवडा हा चालू होत आहे. पितृ पंधरवड्यामध्ये तिथीनुसार श्राद्ध घालण्याची रीत आहे किंवा हा महिना त्यासाठी समर्पित आहे. तर बघा, पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी तसेच सुख समृद्धी आणि संततीसाठी शुभ आशीर्वाद पित्राकडून प्राप्त होतात. यावर्षी पितृपक्ष हा मंगळवारी 17 सप्टेंबर 2024 रोजी सुरू होत आहे आणि पितृपक्षात पितरांसाठी शांतीसाठी श्राद्ध करण्याची परंपरा आहे. धार्मिक दृष्टिकोनातून दरवर्षी पितृपक्षात भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्यापर्यंत असतो. पितृपक्षाच्या संपूर्ण पंधरवड्यामध्ये पितरांचे पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने स्मरण करून त्यांचे श्राद्ध आणि पिंडदान केले जाते. पितरांना प्रसन्न ठेवणे महत्त्वाचे मानले गेले आहे. पूर्वज प्रसन्न असल्यास सुख समृद्धी आणि संततीसाठी शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. यावर्षी 2024 मध्ये पितृ पंधरवडा कधी आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्याचबरोबर पितृ पंधरवड्याचे काय महत्त्व आहे तेही पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल व तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा, पितृपक्ष 2024 प्रारंभ आणि समाप्त कधी होणार आहे? पंचांगानुसार यावर्षी पितृपक्ष मंगळवारी 17 सप्टेंबर 2024 रोजी सुरू होणार आहे. त्याचवेळी पितृपक्षाची समाप्ती 2 ऑक्टोबर 2024 रोजी कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला होईल. तर 17 सप्टेंबर 2024 मंगळवारी पौर्णिमा श्राद्ध आहे. 18 सप्टेंबर 2024 बुधवार प्रतिपदा श्राद्ध आहे. त्याचबरोबर 19 सप्टेंबर 2024 गुरुवार द्वितीया श्राद्ध आहे.
20 सप्टेंबर 2024 शुक्रवार तृतीया श्राद्ध आहे. 21 सप्टेंबर 2024 शनिवारी चतुर्थी श्राद्ध असणार आहे. 22 सप्टेंबर 2024 रोजी रविवारी पंचमी श्राद्ध घालायचं आहे. त्याचबरोबर 23 सप्टेंबर 2024 रोजी षष्ठी आणि सप्तमी श्राद्ध असणार आहे. 24 सप्टेंबर 2024 मंगळवारी अष्टमी श्राद्ध येतं. तर 25 सप्टेंबर 2024 बुधवार नवमी श्राद्ध असतं. 26 सप्टेंबर 2024 गुरुवार दशमी श्राद्ध. 27 सप्टेंबर 2024 शुक्रवार एकादशी श्राद्ध. त्याचबरोबर 29 सप्टेंबर 2024 शनिवार द्वादशीय श्राद्ध असतं. 30 सप्टेंबर 2024 रोजी त्रयोदशी श्राद्ध असतं आणि 1 ऑक्टोबर 2024 रोजी सोमवारी चतुर्दशी श्राद्ध आहे आणि 2 ऑक्टोबर 2024 रोजी सर्व पितृ अमावस्या आहे. अशा प्रकारे ही श्राद्धांची तिथी आहे. या तिथीनुसार आपल्याला आपल्या पूर्वजांचं श्राद्ध किंवा पितृपक्षात त्यांना पूजा करायची आहे. पितृपक्षाचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. पितृपक्षात स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे एखाद्या पवित्र ठिकाणी जाण्याची संधी न मिळाल्यास घरात गंगाजल पाण्यात मिसळून स्नान करावे. तसेच पितृपक्षाच्या काळात गरजूंना पैसा, अन्न, कपडे दान करावे. पितृपक्षात पशुपक्ष्यांची सेवा केल्यालाही विशेष लाभ होतो. त्याचमुळे पितृपक्षाच्या काळात गाईला, कावळ्याला, कुत्र्याला घरातील अन्नाचा काही भाग जरूर द्यावा. असे केल्याने पितृ प्रसन्न होतात असे म्हटले जाते. पितृपक्षाच्या दिवशी आपल्या पूर्वजांना आणि पितरांना तर्पण आणि श्राद्ध दान करण्यास विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की श्राद्ध न केल्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचे आशीर्वाद मिळू शकतात. पितृपक्षातील स्थितीनुसार पितरांचे श्राद्ध करणे शुभ मानले जाते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांततेसाठी पितृपक्षात ब्राह्मणांना दान करण्याचे आणि भोजन देण्याचीही परंपरा आहे.
त्याचबरोबर पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हटले जाते. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान हे सर्व उत्तम पुण्यदायी मानले जाते. म्हणून पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये. पितृपक्षात ब्राह्मणाला अन्न व इतर वस्तू दान करावे शुभ मानले जाते. या काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे असे सांगितले जाते. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहेत त्यांनी या काळात गायी व इतर धार्मिक स्थळावर पिंडदान करावे असेही मानले जाते. पितृपक्षात कांदा, लसूण अशा तामसिक पदार्थाचे सेवन करू नये. या काळात लग्न, साखरपुडा यासारखी शुभकार्य करण्यास मनाई आहे. पितृपक्षात नवीन कपडे, शूज खरेदी करणे टाळावे. या काळात केस कापणे, नखे कापणे, दाढी करणे टाळावे असेही सांगितले जाते. या काळात सोने, चांदी इत्यादींची खरेदी करणे अशुभ मानले जाते. पितृपक्षात आणि श्राद्ध पक्षात नवीन घरात प्रवेश करणे अशुभ मानले जाते. तर या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपल्याला पितृपक्षात करायच्या नाहीत. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पितृपक्ष 2024 प्रारंभ कधी होतो व समाप्त कधी होतो, त्याचबरोबर पितृपक्षाचे काय महत्त्व आहे, श्राद्धाच्या तिथी कोणत्या आहेत हेही आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.